जागृती अभियानाच्या माध्यमातून कायदेविषयक ज्ञानाचा लाभ घ्यावा, न्यायाधीश SP Deshmukh. 23/7/2025 रोजी मुखेड येथे जनजागृती अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळावा म्हणून विविध कायद्याची माहिती जनजागृती अभियानाच्या माध्यमातून होणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन मुखेड येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचे जिल्हा न्यायाधीश श्री SP Deshmukh यांनी केले. मुखेड तहसील कार्यालयात तालुका विधी सेवा समिती तथा जिल्हा न्यायालय मुखेड यांच्या वतीने नालसा जागृती योजना अभियानाअंतर्गत अभिमुखता प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन मंगळवारी दिनांक 22 रोजी आयोजित करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमास तहसीलदार राजेश जाधव, पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे, गटविकास अधिकारी GL Ramod, Mukramabaad police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू चव्हाण, स्टेट बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापक EK काळे, नायब तहसीलदार मामिलवाड आदींसह अनेक जण उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हा न्यायाधीश श्री देशमुख यांनी सांगितले की नालसा जागृती योजनेअंतर्गत हर घर में न्याय की जागृती हे अभियान सर्वत्र राबविले जात आहे. या अभियानाअंतर्गत कायदेविषयक जागरूकता शिबिराचे नियोजन करण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकृत वेबसाईटवर नालसा जागृती योजनेची माहिती उपलब्ध करून दिली आहे. या अभियानाअंतर्गत सर्वसामान्य नागरिकांना कायदेविषयक माहिती होणे गरजेचे आहे. जागरूकता शिबिराच्या माध्यमातून हर घर में न्याय की जागृती हे अभियान राबविले जाणार आहे. या अभियानात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सहभाग घ्यावा व कायदेविषयक शिबिर यशस्वी होण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन असल्याचे जिल्हा न्यायाधीश SP Deshmukh यांनी केले आहे. तहसीलदार राजेश जाधव यांनी अभिमुखता प्रशिक्षण कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. तहसील कार्यालयाच्या वतीने जिल्हा न्यायाधीश SP Deshmukh व उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांनी मुखेड पोलीस ठाणे अंतर्गत विविध गावात व्यसनमुक्तीचा कार्यक्रम राबवल्याची माहिती यावेळी बैठकीत दिली आहे. कार्यक्रमास तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर देशमुख, जागृती अभियान समितीचे सदस्य advocate Bhagwan Dange, advocate Ashish Kulkarni, advocate Tamboli, advocate Ankush Rathod, प्राध्यापक डॉक्टर संतोष मंगनाडे, न्यायालयीन कर्मचारी मेरेवाडसह अनेक जण या कार्यक्रमास उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी राजू रोडगे, मुखेड, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.